कुशाल विचारायचा, त्याने मला मारलं. अरे तू काय करत होती? उपटन धरून. हिंमत नाही, मार खायचा तिथंच राहायचं गुलामासारखं. लाजाचं नाही राहिलं यांना. बायकांना मारून मिळतं काय बरं? खूप मोठे मर्द असाल तर जा जरा बाहेर आणि चार लोकांमध्ये पुरुषांमध्ये लढाया करून दाखवा. घरातल्या बाईला काय मारता रे? मोठे आले बायकांना मारणारे, याला बायल्या म्हणतात. मारहाण करत हे असं आयुष्य काय उपयोगाचं आहे? स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. मुलांच्या देखत तुमचं हे असं आयुष्याची फरफड कसं व्हायचं पुढे? स्वतःच्या पायावर उभं राहो, काही कष्ट करा. इमानदारीने कष्टाला कसलीच लाज नाहीये. काही कष्ट करायची तयारी ठेवा, पण असा मारहाण खाऊन जीवन जगण्यात काय मजा आहे बरं? स्वतःमध्ये शक्ती जागृत करा, देवी मंत्राचा जप करा. देवीला सांगा स्वतःला, मला शक्ती दे, मला उभं कर. स्वतःच्या जिद्दीनं उभं राहा. परत काय गरज पडली त्याला जरा धडा शिकवा ना. त्याने तुम्हाला मारलं त्याला चांगला धडा शिकवा. अरे इथे लोकांची लग्न जमत नाहीत म्हणून शंभर मला कॉल आहेत, शंभर इथे प्रश्न येत आहेत. आणि ज्यांना बायका मिळतात ते असे का वागतात मला तेच कळत नाही. बायकांना मारून मिळतं काय बरं? खूप मोठे मर्द असाल तर जा जरा बाहेर आणि चार लोकांमध्ये पुरुषांमध्ये लढाया करून दाखवा. घरातल्या बाईला काय मारता रे? मोठे आले बायकांना मारणारे, याला बायल्या म्हणतात. घरातल्या बाई समोर मी मोठा तीस मार खाय दाखवायचं. मोठा मर्द लागून चालले. एक टू बी एच के चा फ्लॅट घेतला, वन बी एच के चा फ्लॅट घेतला म्हणजे तू काय फार मोठा झाला होय रे? आणि बायकांनी पण आपली कामं चोख करा आणि स्वतःची हिंमत ठेवा जरा काहीतरी काम कष्ट करायची. हा, हे गुलामासारखं वागणं किती दिवस चालायचं का? समजत नाही का? आपणही काहीतरी करावं. दुनिया गेली कुठं चंद्रावर आणि आपण कुठं आहे? बसतात मार खात. करा ना काहीतरी हिंमत करून, थोडंफार सांगा नवऱ्यांना समजावून. मी पण माझं कर्तव्य करते, तुम्ही पण करा. प्रपंच दोघांच्याही चालतो. कामचोर कुठले? बायका सुद्धा खूप कामचोर झालेले आहेत, मला माहितीये. सगळ्यांनी सांगायचे शाह कुणीकडच्या. कुशाल विचारायचा, त्याने मला मारलं. अरे तू काय करत होती? उपटन धरून. हिंमत नाही, मार खायचा तिथंच राहायचं गुलामासारखं. लाजाचं नाही राहिलं यांना. कसं आहे सांगते तुम्हाला, जर का एखादं जखम झाली, तुमचा ऍक्सिडेंट झाला, आता हे हा माझा हात मोडलाय, तर मी जर का लुलू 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 करत बसले असते तर डॉक्टरनी मला प्लॅस्टर करू शकले असते का? थोडंफार वेदना सहन कराव्या लागतात की नाही? तसंच असतं एखाद्या गोष्टीला. जर का तुम्हाला पायाला कुरूप झालंय, त्याच्यामध्ये किडे झाले, तर डॉक्टर सार डॉक्टरला तुम्हाला ते दुखवावं लागतं, त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रेसिंग करावं लागतं, ते घाण स्वच्छ करावी लागती. तेव्हा जे काही वेदना आहेत ना त्या सहन कराव्या लागतात आणि तेव्हाच माणूस पुढे जात असतो. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला अशा अनुभवातून जावं लागतं, थोडी कडी कडक भूमिका पण धरावी लागती, तेव्हा आयुष्यात चांगलं होतं. ऊन पावसाळ्यात तर प्रत्येकाला काढावे लागतात ना.
काही काही ठिकाणी बायका सुद्धा फार आरामखोरासारख्या वागतात आणि काही ठिकाणी पुरुष चुकीचे वागतात. करायचं काय? जरा समजून घ्या एकमेकाला. अरे प्रपंचात पडले तुम्ही, तुम्हाला मुलं बाळ आहे याचं तरी भान ठेवा. त्या पोरांनी कुणाकडे पाहायचं? मग ते पोरं उद्या बिघडले तर परत म्हणता आमचं पोरग बिघडलं. कस काय बरं बिघडलं? शिवाजी महाराज कावर नाही बिघडले हो? त्यांची आई कुठं होती आणि काय करत होती याचं भान आहे का? आम्हाला शिवाजी महाराजांसारखा मुलगा पाहिजे. अरे जिजाऊंनी काय केलं हे जरा पहा, जरा वाचा. टीव्ही मध्ये दाखवतात ते सगळं चुकीचे आहे मालिका, जरा वाचायचं शिका. गर्भसंस्कार ज्यांना दिवस आहे त्यांनी जरा असे ग्रंथ वाचा, कळल मग जिजाऊंनी किती जीवाची बाजी लावली तेव्हा शिवाजी महाराज घडलेत. त्यांनी माझा शिवाजी माझा शिवाजी असं करून नाही बसवलं. खूप प्रेम होतं शिवबांवर, पण शिवबा कसा घडवला? अरे तुमच्या मुलावर तुमचं प्रेम आहे ना, जगापरी तुम्हाला नाही झालेलं. प्रत्येकाला मुलं टाका त्याला जरा ह्याच्यामध्ये आणि घडवा जरा. आय आपण गेले कुणीकडं, मोबाईल वरती बसतात. आई तू काय जेवण केलं? सतत नंदेच्या चुगल्या, आईत सासूच्या चुगल्या, याच्याशिवाय काही कामा नाही का? द्या फेकून ते डबडे. मोबाईल वरती दुसरा काही धंदाच नाही यांना. याच्या त्याच्या चुगल्या करायच्या. खरं म्हणजे फोनच नाही द्यायला पाहिजे यांच्या हातात. त्या मोबाईल मध्ये दुनियेची माहिती आहे, ती नाही वाचत. सकाळ झाली का लाव बहिणीला फोन, लाव आईला फोन. आई तू काय स्वयंपाक कर? अरे माझं बोलणं तुम्हाला राग कड कडवट वाटतंय का? बोलू नको का? मला इथं मेसेज मध्ये सांगा, बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतीये? सांगा इथं कमेंट मध्ये. मला कोणावरती अन्याय झालेला सहन होत नाही म्हणून मी चिडते. बाकी लोण्याच्या गोळ्या इतकी मऊ आहे स्वभावाला, पण मला ना अन्याय नाही सहन होत म्हणून मी चिडते. ठीक आहे. अहो बायकांनी पण जर का थोडे बदल केले त्यांच्यामध्ये, हा घरी सारखं त्यांच्या माहेरी फोन न करता थोडं सासरच्यांची विचारपूस केली तर घर कुटुंब हे बांधलेलं राहील. अहो एकत्र कुटुंबामध्ये जी मजा होती ती तुम्ही एक आता सेपरेट सेपरेट राहता, तुम्हाला खरंच संसारामध्ये मजा येते का? अहो कुंडली, आज मी कुंडलीचा मी सतरा वर्ष झाले आज ज्योतिषशास्त्रामध्ये आहे. कुंडलीमध्ये बारा घरं आहेत आणि ती बारा घरं म्हणजे त्या प्रत्येक घरानुसार आपले सगळे नातेवाईक त्याच्यात आहेत. तुम्हाला राहूचा त्रास आला तर कुठल्या ह्याच्यात आलाय त्या व्यक्तीला घरातला त्रास व्हायचा. आपल्यावरती कधी त्रास यायची वेळ पण यायची नाही. आई वडिलांचा आशीर्वाद सोबत राहायचा. आता आहे का मुलांना आहे का आजी आजोबांचं वळण? आजी आजोबा बसले, हे आजोबा तू काय करतो, असे पोरं मुलं आजी आजोबांना बोलतात. आजी आजोबांना आवाजाव घालायची सुद्धा पद्धत आता चालली निघून. हा अहो सासूबाई सासऱ्यांना सुना हे करायच्या आणि ते पण तसे वागायचे त्यांच्या त्यांच्याशी. हा, मुली पण चांगल्या वागायच्या, सासू सासरे पण, घरामध्ये एकोपा होता. उठ सूट सारखं आपली आई आपल्याला आता दुसऱ्या कुळात गेलो आपण, आपलं दुसरं आडनाव बदललं. हा, मुलींनी पण थोडस जरा थोडं पुढची थोडस समजून घ्या ना जरा नव्या घरामध्ये बसायला. तसंच घरच्यांनी पण थोडं, ती दुसऱ्याच्या घरातून आलेली आहे, त्या पोरीला आपण जीव लावला तर ती आपल्यासारखी होईल. हे जरा मुलाच्या घरच्या, तुम्ही काय तुमच्या घरामध्ये सून आणली म्हणजे काय नोकर नाही करून आणलेली, या गोष्टीचा भान त्यांनी पण ठेवावं जरा. खूप बदल करायची गरज आहे हो, खूप बदल करायची गरज आहे. या टीव्हीवरच्या मालिका तर पहिल्या बंद केल्या पाहिजे, त्याच्यामध्ये फक्त चुकीचं दाखवतात. सगळ्यांना जर का घर सुधारायचं असेल ना तर मालिका बघणं बंद करून टाका. एक मालिका धड नाही.